नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष असू द्या. उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये आपला अमूल्य वेळ वाया न घालवता आजच्या स्पर्धेच्या जगात पुढे राहण्यासाठी आजच प्रवेश घ्या. हो हो, आजच प्रवेश घ्या MSCIT computer कोर्सला. हो हो, MSCIT computer कोर्सला. विद्यार्थी मित्रांनो, MSCITच्या उन्हाळी बॅचसाठी प्रवेश देणे सुरू आहे. हो हो, आपण बरोबर ऐकलात. MSCITच्या उन्हाळी बॅचसाठी प्रवेश देणे सुरू आहे. प्रवेशासाठी आजच भेट द्या आपल्या सरकार मान्य लिमरा कम्प्युटर्सला. हो हो, आपल्या सरकार मान्य लिमरा कम्प्युटर्सला, ग्रामपंचायत समोर, दाताळा. तर प्रिय विद्यार्थी मित्रांनो, विचार कशाचा करताय? चला तर आजच आपला प्रवेश निश्चित करूया. अधिक माहितीसाठी 7744815122 ह्या नंबरवर कॉल करा. उज्ज्वल भविष्य तुमची वाट पाहतय. हो हो प्रिय मित्रांनो, उज्ज्वल भविष्य तुमची वाट पाहतय.